नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, लाडक्या बहिणीचे पैसे. पुष्कळशा बायका जाऊन जाऊन बँकेत थकल्या आहेत. केवायसी करताय कोण, आधार लिंक करतय कोण, काय करतय, काय काय करतय. कामावर गेली रे गेली, रस्त्यात बाई, तुला पैसे मिळाले, तुला पैसे मिळाले, तुझे पैसे आले, तू असं केलंस, तू केवायसी केलीस, तू लिंक केलीस. ऐकून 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 कंटाळा आलाय. असं वाटतं त्याच्यामुळे मेंटल व्हायला व्हायचं. म्हणून आले तरी आता काय लक्षच देत नाही. रोज आपला उठायचं, मोबाईल घ्यायचं, बघायचं, मेसेज आलाय, मेसेज आलाय, मेसेज आलाय, असं चालू आहे सगळ्यांचं, खूप जणांचं. तर बघा, केवायसी केली, आधार कार्ड लिंक केलं तरी खूप जणांचे पैसेच नाही आले. खूप जण अशी आहेत की पैसेच नाही आले आणि खूप जण अशी सुद्धा आहेत पैसे आले पण आले नाहीत ना, त्यांची परिस्थिती खूप बेकार आहे. बायकांना ना वेड लागायची पाळी येईल असं झालंय सगळ्यांना. आता असं वाटतं कामावर जाताना काळी पिशवीच डोक्यात अडकवावी, कारण सारखं जी ती बाई भेटेल, पैसे आले तुझे, पैसे आले, माझे पण नाही आले, मोबाईलवर पण फॉर्म भरला, अंगणवाडीत पण जाऊन फॉर्म भरला, पण पैसेच नाही आले. काय करायचे? येतील तेव्हा आपले म्हणायचे, नाही आले तर काय सोडून द्यायचा विषय. आपण थोडं सरकारपर्यंत पोहोचू शकणार आहे, पोहोचू शकतो ठरवलं तर, पण एवढ्या पैशासाठी कोण, तुम्हाला सांगते, युट्यूबवर हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, त्याचा काहीही उपयोग नाही. आम्ही करून बघितलेला उपयोग, पण त्याचा काही उपयोग नाही. ते लोक सांगतात फॉर्म भरा, परत फॉर्म भरा, परत फॉर्म भरा, चुकलंय तुमचं काहीतरी, एवढंच फक्त सांगतात, बाकी काहीही सांगत नाही. त्यापेक्षा पैसे येतील तेव्हा आपले, नाही आले तर बसायचं, शांत बसायचं, नाही तर डोक्याला खूप टेन्शन होतंय बघा, वेडं व्हायला होईल वेडं. आता काही पिशवीच डोक्यात घालून जाय जायचं असं चाललंय माझं. हम्म रोज दोन मैत्रिणी भेटतात नाही, विचारतात पैसे आले, मेसेज आला, अप्रूव्ह झालेल्याचा मेसेज आला, असं केलंस तसं केलंस, बाय बाय करून करून दमली, बँकेत फेऱ्या मारून मारून दमलोय. आता शांत घरात बसून दे, सुखाची मीठ भाकरी खात होती ती खाऊन दे म्हणते असं. तर काल वहिनीचा जोक केलेला मी, भावाची बायको आहे त्याचा, तुझे पैसे आले काय म्हणते तिला, एकतर मोबाईलवर मेसेज आलेला समजत नाही. रोज म्हणते बाई बँकेत फेऱ्या मारते, रोज बँकेत फेऱ्या मारते, पैसे काही येत नाही. आम्हाला पण रोज अंगणवाडीच्या बाईचा फोन येतोय, रोज अंगणवाडीच्या बाईचा फोन येतोय. अगं नाही आले, आले असते तर सांगितले असते, आलेच नाही तर काय सांगू. हा, रोज फोन, ह्या बँकेत जाऊन चेक करा, त्या बँकेत जाऊन चेक करा, त्या बँकेत जाऊन. आले असते तर मोबाईलवर मेसेज आला असता, आधी सांगितलेले असते. पैसेच नाही आले तर काय सांगायचं? तर आले नसतील तर टेन्शन घेऊ नका, येतील, हळू येतील, आज येतील, उद्या येतील असं म्हणायचं आणि सोडून द्यायचं. काय विलाज नाही त्याला. एका माणसानं तर बघितलं तुम्ही टीव्हीवर एवढे फॉर्म भरलं, मतलब सगळे पैसे त्यालाच गेले असतील, ते आपल्याला कुठून येणार असं म्हणायचं. असं तर टेन्शन घेऊ नका, येतील पैसे असं म्हणा. आज नाही उद्या मिळतील, पण मिळतील. विश्वास ठेवा, डोक्याला टेन्शन करून घेऊ नका. सारखं सारखं आता रस्त्यात मी दिसली मला विचारणार, पुढे दुसरी मैत्रीण दिसली दुसरीला विचारणार, तिसरी मैत्रीण दिसली तिसरीला विचारणार. तसे गप्प बसायचं. आपलं होतं ते आपल्याला मिळणार, आपलं नव्हतं ते आपल्याला मिळणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.